नमस्कार, मी मयुरी सावंत, kolhapuri ferfatka या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज कोल्हापुरातील जो ऐतिहासिक वारसा आहे, म्हणजे की कोल्हापूरकरांसाठी असलेलं जीव की प्राण म्हणजेच तुमचा आमचा Rankala. तर आज रंकाळ्याविषयी आपण आपल्या आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग पाहूया.
Rankala. Rankala हा कोल्हापूरची शान आहे. यास कोल्हापूरची Rankala चौपाटी म्हणूनही संबोधले जाते. हे कोल्हापूरचे एक प्रेक्षणीय ठिकाण आहे. पूर्वी येथे एक मोठी दगडांची खण होती. जैन समजुतीप्रमाणे खाणीतून महालक्ष्मीच्या देवळाला आणि त्याचप्रमाणे राजा गंडरादित्य याने जी 360 जैन मंदिरे बांधली त्यांना दगडाचा पुरवठा करण्यात आला. त्यानंतर 8व्या किंवा 9व्या शतकात झालेल्या एका धरणीकंपामुळे या खाणीचा विस्तार होऊन ती पाण्याने भरून गेली. इसवी सन 800 ते 900च्या कालावधीत येथे मोठे भूकंप झाले. या भूकंपामुळे भूगर्भातील पाणी वाहू लागले. या पाण्यामुळेच येथे मोठा तलाव तयार झाला. तर पुराणकथानुसार शंकराचा अवतार व सोनारी गावचे ग्रामदैवत काळभैरव म्हणजेच काळभैरवनाथ हे शेषाची कन्या जोगुबाई हिच्याशी विवाह करण्यासाठी पाताळात जात होते. तेव्हा ते कोल्हापूरला अंबाबाईला भेटायला आले, कारण पाताळात जाण्याचा रस्ता हा फक्त अंबाबाईला माहीत होता. जेव्हा अंबाबाई काळभैरवनाथाला भेटण्यास आली व तिला त्याच्या येण्याचा उद्देश कळाला, अंबाबाईने त्याला घोडा आणावयास सांगितले व रिंगणात डाव करावयास सांगितले. घोड्याच्या टापाने तिथे भला मोठा खड्डा तयार झाला व खड्ड्यातून काळभैरवाने पाताळात जाऊन जोगुबाईशी विवाह केला व पाताळातून परत आल्यावर परत कोणी पाताळात जाऊ नये म्हणून तो रस्ता काळभैरवाने बंद केला व कालांतराने त्या खड्ड्यात पाणी साचून पुढे त्याचे तळे निर्माण झाले. या तलावाजवळच रंकभैरव या श्री महालक्ष्मी देवीच्या रक्षकाचे मंदिर आहे. त्यांच्या नावावरूनच या तलावास Rankala हे नाव पडले. शाहू महाराजांनी या तलावाचे रूपच बदलले. विविध प्रकारचे पक्षी, वनस्पती व सूर्यास्त पाहण्यास लोक गर्दी करतात. Rankala तलाव शहराच्या नैऋत्य टोकाला आहे. त्याचे क्षेत्र सुमारे 202 हेक्टर असून खोली जवळजवळ 11 मीटर आहे. तळ्याकाठी शालिनी राजवाडा असून राजवाड्याच्या भव्यतेमुळे रंकाळ्याच्या वैभवात अधिकच भर पडली आहे. पूर्व बाजूला आणि थोड्याफार अंशी खुद्द तळ्यामध्ये एक संध्यामठ आहे. हा मठ म्हणजे प्रशस्त मंडप असून त्याची बांधणी हेमाडपंथी पद्धतीने केली आहे. पावसाळ्यामध्ये तलाव जेव्हा भरून वाहतो तेव्हा संध्यामठ पूर्णपणे पाण्यात बुडतो. रंकाळ्याजवळ पद्माराजे उद्यान आहे. Rankala ही कोल्हापूरच्या प्राचीन 6 वसाहतींपैकी एक असून तेथे वर नमूद केलेला संध्यामठ तसेच एक नंदीची मोठी मूर्ती असलेले देवालय आहे. कोल्हापूरशी संबंध असलेले Rankala हे त्यावेळी एक स्वतंत्र खेडे होते. या भागाला पूर्वी नवा बुधवार असे नाव होते. शहराची वाढ होत गेली तेव्हा Rankala भागही कोल्हापुरात समाविष्ट झाला.
गेल्या काही वर्षात येथे बदल करून हा परिसर नयनरम्य करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सँडविच, भेळ, वडा, शीतपेये आदींची उपहारगृहे सुरू करण्यात आलेली आहेत. संध्याकाळी या ठिकाणाला तर यात्रेचे स्वरूपच असते. विविध ठिकाणांवरून पर्यटक येथे येतात. तसेच तलावात बोटिंग करण्याची सुविधा देखील आहे. Rankala तलाव पाहण्यासाठी kolhapur स्टँडवरून 6 किलोमीटर इतके अंतर आहे. kolhapur स्टँड किंवा रेल्वे स्टेशनवरून शेअर ऑटो, प्रायव्हेट ऑटोने सुद्धा जाता येते. Enjoy your day in Rankala. Thank you.